प्रधानमंत्री नरेंद्र मोदीचं कृषी सन्मान योजना आली का नाही? दर महिन्याला किती, वर्षाला किती पैसे येतात? 12,000 येतात. आता 15 करणार आहेत, घोषणा केली आहे भारतीय जनता पार्टीच्या सरकारने. या माझ्या लाडक्या बहिणी इथं वर आहेत, इकडे आजूबाजूला असतील कुठे. लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनामध्ये 1500 रुपये महिन्याला, 7,500. बघ, तू घेतले नाही बायकोचे पैसे. बहीण बीज आता बहिणीला बहीण बीज मागू नका म्हणजे झालं काय? काल मी त्या शिरूरच्या सभेत विचारलं, किती महिन्याला ओवाळणी देत, दिवाळीला भाऊबीजेला ओवाळणी किती देतात रे तुम्ही आपल्या बहिणीला? कोणी काय म्हणलं, कोणी काय म्हणलं. तुम्ही किती देता? ओ वैजनाथराव, बहिणीला ओवाळणी किती देता? 500. बघा, जिल्हा परिषद सदस्य तुम्ही 500 देता. मुन्ना, तू किती देतो? साडी देतो. स्वस्तातली देतो का महागातली देतो? हा, किती कृष्णा देतो तू? 1000 रुपये. इकडे बघू का तात्या, नुसतं तुम्ही दाबता आम्हाला सगळ्यांना. बहिणीला काही देता का नाही ओवाळणी? आम्हाला द्या हो. हे पहा, एवढ्या भावांचा ओवाळणीतला जीव माझा फिक्सच आहे. घरातल्या बहिणींचं चाललंय. घरात बहिणीला किती ओवाळणी देता? बायको म्हणाल तेवढं. <laughs> बायकोला माहिती द्यायचं नाही बहिणीला.